वीर बजरंगी बम बम
बम बम बम बम बम बम बम बम बम बम
भोले भोले भोले
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी.
हो, या ताई इकडे.
त्या साईडला घे ना.
आज या ठिकाणी ओम साई अमरनाथ सेवा मित्र मंडळाच्या वतीने हे 14वं वर्ष आहे. हे 14 वर्ष आपल्या जुन्नर शहराचे नागरिक म्हणून जे ठाण्याला कामानिमित्त आहे ते याचं नियोजन करतात. हेमंत भाऊ सांबरे व नवनीत नेटके या ठिकाणी ह्या वर्षी 60 मुलं आहेत यात्रेकरू. आपल्या जुन्नर शहरातून 30 आणि ठाणे आणि पुणे इथून 30 अशी 60 मुलं या यात्रेकरूमध्ये सहभागी झालेली आहेत. या कमी खर्चामध्ये यांचं हे नियोजन असतं. 12,500 रुपयामध्ये हे ट्रिपचं नियोजन करतात हे दोघं. तर या दोघांना मी जुन्नर शहराच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे या पुढील प्रवासास हेमंत भाऊ आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचे ते कट्टर समर्थक आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली व जुन्नर शहराच्या मार्गदर्शनाखाली या प्रवासास मी जुन्नर शहराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे मित्र नवनीत नेटके या दोघांच्या सहकार्याने आणि पुढाकाराने या अमरनाथ दर्शन यात्रेचे यंदाचे हे 14वे वर्ष आहे. ह्या 14व्या वर्षात जुन्नर शहरातून निघालेल्या 35 नवतरुण युवकांचा हा ताफा आज रोजी मुंबईकडे प्रस्थान करतोय. आज रात्री मुंबईपासनं ट्रेनमधनं ते अमृतसर येथे जाणार आहेत आणि त्यानंतर पुढे त्यांचा अमरनाथचा हा प्रवास होणार आहे. तरी त्यांच्या ह्या प्रवासात आमच्या जुन्नर शहराच्या वतीने आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचा प्रवास हा सुखाचा व्हावा आणि निर्विघ्नपणे पार पडावा अशा आमच्या जुन्नर शहराच्या वतीने त्यांना शुभेच्छा आहेत.
गेली 25 वर्ष अमरनाथ सेवा मंडळ या ठिकाणी यात्रेचं आयोजन करत आहे.
आता यावर्षी हा माझ्या माहितीप्रमाणे तिसरा जत्था आहे. पहिला जत्था सचिन कालेकर घेऊन गेले, त्याच्यानंतर दुसरा यावर्षी दादा महिला पण गेल्यात. गोल्डन जत्था म्हणून आमचं आहे, त्याच्यात साकला भाभी आहेत, लोणावल भाभी आहेत, परत लुंकड भाभी आहेत, हे महिला बी गेलेले आहेत. आणि काल राष्ट्रीय तेलुगू दरपेठ हे सुद्धा भाऊ कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली गेलेले आहेत. आणि आत्ता अविनाश अण्णांनी सांगितल्याप्रमाणे हेमंत सांबरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हा चौथा जत्था जात आहे. या जत्थ्याला जात असताना म्हणजे एकंदरीत दादा 1996ची जी परिस्थिती होती ती आता नाही आहे. 1996 साली ज्यावेळेला आम्ही पहिल्यांदा गेलो होतो त्यावेळेला लाल चौकामध्ये जायला बंदी होती. आज लोक लाल चौकात जाऊन फोटो काढतात. हे श्रेय सर्व श्रेय फक्त आत्ता जे याचं मोदी सरकार आहे याला जात आहे. 370 हटवल्यानंतर काय आहे आणि आता तितकी प्रगती आहे, म्हणजे याच्यातले बरेच 14 वर्ष यांना तिथला अंदाज आहे की नेमकी परिस्थिती काय होती आणि आज परिस्थिती काय आहे.
या ठिकाणी अमरनाथ सेवा मंडळातर्फे ही यात्रा आयोजित केली आहे आणि याचं श्रेय हेमंत भाऊ आणि नवनीत भाऊ यांना जात आहे. निश्चितच ही मागील 13 वर्षामध्ये ही यात्रा यशस्वी झालेली आहे, तर यावर्षी ही यात्रा निश्चितच यशस्वी होईल आणि या यात्रेसाठी चाललेल्या सर्व यात्रेकरूंना मी पाडळी बारव ग्रामस्थांच्या वतीने आणि माझ्या कबड्डी टीमच्या वतीने, त्याचप्रमाणे संजीवया परदेशी यांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि
छत्रपतींच्या स्मारकापासून आज जुन्नर शहरातून नवे बारोमधून जवळपास 35 जणांचा जत्था अमरनाथ यात्रेसाठी आज जात आहे. आज त्यांची यात्रेची सुरुवात या पवित्र अशा स्मारकापासून छत्रपतींना वंदन करून, शिवरायांना वंदन करून आज इथून ते मुंबई या ठिकाणी ट्रेननी प्रवास करणार आहे. मुंबई आणि जम्मू तावी पर्यंत हे ट्रेनचा प्रवास असेल, तिथून त्यांनी नंतर गाड्यांचा प्रवास राहील. तसेच ते बालटालला गेल्यानंतर तिथून 16 किलोमीटर अंतर कापल्यानंतर अमरनाथ गुफा या अंतर हे 16 किलोमीटर आहे. माझी सर्व भाविकांना आणि यात्रेकरूंना विनंती आहे की आपण एकमेकाची काळजी घ्या, आरोग्याची काळजी घ्या आणि सर्वांनी आपल्याला तिथं एकमेकाला असं पुढे सोडून जाऊ नका, कारण तिथं आधार द्या, कारण तिथं याचं ऑक्सिजनचं प्रमाण थोडंफार कमी आहे, त्यामुळे आपण एकमेकाच्या आरोग्याची काळजी घेतल्या. तिथं BSFचे जवान असतील, मिलिटरी असेल, हे आपल्याला लहान मुलांच्या तळ हाताच्या फोटाप्रमाणे जपतात. त्यासाठी सर्व आमच्या जिथून जाणाऱ्या सर्व भाविकांना, अमरनाथ यात्रेत जाणाऱ्या सर्व भाविकांना ग्रामपंचायत पाडळी असेल, सर्व ग्रामस्थ असेल, मी माझ्या वैयक्तिक तर्फे सर्वांना आरोग्यदायी शुभेच्छा देतो. त्यांचा प्रवास सुखकर व आनंदमय हो असे जातो. जय बाबा बर्फानी, भूखे को अन्न प्यासे को पाणी, जय बाबा बर्फानी.
बम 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 बम.
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पुणे झालेल्या पवित्र या शिवजलवीमध्ये आज शिवनेरी ते हिमालय असा प्रवास होणार आहे, म्हणजे सह्याद्री ते हिमालय. आणि हिमालयाला खरं तर मानवंदना देण्यासाठी आणि देवाचे देव महादेव याचं दर्शन करण्यासाठी आज या ठिकाणी ओम साई अमरनाथ मंडळ अर्थात हेमंतजी असेल, नवनीतजी असेल यांच्या नेतृत्वाखाली आज 35 लोकांचा हा भक्तगण, हे भाविक आहेत, हे भाविक प्रवास करणार आहेत. मी आता संतोषजींनी जे सांगितलं आपल्या सरपंचांनी, गोष्ट खरी आहे, हा अनुभवाचे बोल आहेत. महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही एकदा पडले की तितकासा प्रवास सोपा राहत नाही. अनोळखी लोक राहतात, अनोळखी स्वभाव राहतात, अडीअडचणी वाढतात आणि अशा वेळेला आपल्या माणसाचा कोणी हात सोडायचा नाही. 35च्या 35 जी आपली तुकडी आहे, म्हणजे जी कुमक आहे, त्यातला एकही माणूस पुढे मागे होता कामा नये. एखादा माणूस थांबला तर त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी थांबलं पाहिजे आणि त्याला बरोबर घेऊन निघलं पाहिजे. पुढे पुढे गेल्यानंतर या सगळ्या अवघड प्रवासाच्या वाटा आहेत आणि खोल दऱ्या आहेत, रस्ते अरुंद आहेत. अशा परिस्थितीत मात्र प्रत्येकाने आपण जेवढी माणसं बरोबर घेऊन गेलो तेवढ्या सर्व लोकांना सुखरूप पाठीमागे आणण्याची जबाबदारी आपल्या टीमची आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना आपण सावध राहून प्रवास करा, सतर्क राहा, स्वतःची काळजी घ्या आणि प्रथम उपचाराची जी छोटीशी पेटी आहे, बॅग आहे, ती आपल्या जवळ ठेवा, जेणेकरून आपल्याला तिथे कुठलीही गोष्ट जर लागली तर पटकन आपल्या हाताला इमर्जन्सी मिळाली पाहिजे. एवढा सगळ्यांनी त्या ठिकाणी निश्चितपणे काळजीचा आणि आपल्या सर्वांच्या आपुलकीचा स्नेहभाव सांभाळून प्रवास करा. मी देवाला खरं तर या ठिकाणी साकडं घालतो की हे तुझे भाविक तुझ्या दरवाज्यात येत आहेत. या संपूर्ण असलेल्या भारत व्यवस्थेवर आजही आमचं पावसाचं संकट आहे, शेतकरी डोळे लावून आहे आभाळाकडे. आम्हाला वेळेवर पाऊस आणि सर्वांना कुठलाही जसा करोनासारखा मधल्या काळामध्ये आजार आला आणि संपूर्ण असलेल्या मानव जातीला त्रास झाला, पशुधनाला त्रास झाला, असा कुठलाही संकट महादेवा आमच्यावर येऊ देऊ नको, एवढीच अपेक्षा करून आमचा भक्तगण तुझ्या दरवाजामध्ये येतोय, त्याचं संरक्षण कर आणि आम्ही तुझे लेकरं आहोत, आम्हाला आशीर्वाद राहू दे, अशा पद्धतीच्या सद्भावना व्यक्त करतो आणि ओम साई अमरनाथ मंडळाच्या सर्व भाविकांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. बम बम भोले, बम बम भोले.
जयकारा वीर बजरंगी, जयकारा वीर बजरंगी, जयकारा वीर बजरंगी. बम बम भोले, बम बम भोले.